3 महिन्यात केवळ 98 मराठ्यांनाच कुणबी प्रमाणपत्र, मनोज जरांगे पाटलांचा सरकारला इशारा, म्हणाले फडणवीस साहेबांनी अधिकाऱ्यांना सक्त आदेश द्यावेत. हैदराबाद गॅझेटियरनुसार नोंदी आढळतील त्या मराठा समाजातील अर्जदारांना कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत मोठे आंदोलन केले होते. त्यानंतर सरकारने GR काढत मनोज जरांगेंची मागणी मान्य केली. आता मागणी मान्य झाल्यानंतर गेल्या 3 महिन्यात मराठवाड्यातील केवळ 98 जणांना ओबीसी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. 8 जिल्ह्यातून केवळ 594 अर्ज आलेले आहेत, पण त्यातील केवळ 98 जणांना अर्ज प्रमाणपत्र प्राप्त झाल्याची माहिती समोर येते. संभाजीनगरमध्ये 14 अर्ज प्राप्त झाले असून कोणताही अर्ज मान्य झालेला नाही. तर परभणीत 445 अर्ज प्राप्त झाले आहेत आणि त्यापैकी 47 अर्ज मान्य झाले. जालन्यामध्येच 78 अर्ज प्राप्त झाले असून 8 अर्ज मान्य ठरलेत. हिंगोलीमध्ये 5 अर्ज प्राप्त झाले आणि त्यापैकी 3 अर्ज मान्य झाले. नांदेडमध्ये 5 अर्ज प्राप्त झाले, 5 अर्ज मान्य ठरले. बीडमध्ये 12 अर्ज प्राप्त ठरले आणि त्यापैकी 9 अर्ज मान्य झाले. लातूरमध्ये 12 अर्ज प्राप्त झाले, 9 अर्ज मान्य ठरले. धाराशिवमध्ये 13 अर्ज प्राप्त झाले, 4 अर्ज मान्य ठरले. आता यावर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मराठ्यांना प्रमाणपत्र द्यायला दिरंगाई करू नका असा इशारा त्यांनी सरकारला दिला आहे.
शिंदे समितीनं ज्या नोंदी शोधलेल्या आहेत त्याचे कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाहीत, ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिले त्यांच्या घरी दिल्या जात नाही. यात हे जाणून जाणून बुजून चाललंय. नसता हैदराबादचा GR निघाल्याच्या नंतर जो फडणवीस साहेबांनी आणि विखे पाटील साहेबांनी जो GR काढलाय तो GR तातडीनं लागू करून मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायला पाहिजे होते, पण दिले नाहीत. याचा अर्थ 100% जाणून बुजून अधिकारी आणि सरकार दिरंगाई जाणून बुजून करतंय. मराठा समाजाने लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की कुणी गैरसमज पसरला तर आपण त्याच्यावरती विश्वास ठेवायला नाही पाहिजे.
Bureau report, SBN Marathi.